संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्या घरात आणा या झाडाचं एक पान आणि पहा चमत्कार. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री swamisamartha आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. संकष्टी चतुर्थी हा दिवस गणपती बाप्पांच्या कृपेने संकटापासून मुक्त होण्यासाठी अत्यंत प्रभावी असा दिवस मानला जातो आणि या दिवशी केलेले छोटे उपायही आयुष्यात खूप मोठे सकारात्मक बदल घडवून आणतात. आज आपण असा एक अत्यंत सोपा पण चमत्कारिक उपाय पाहणार आहोत, ज्यामुळं आपल्या घरामध्ये पैसा, समृद्धी आणि आणि माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये नक्की होतो. तर हा जो उपाय आहे तो पाहण्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, येत्या पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस वार गुरुवार या दिवशी येत आहे संकष्टी चतुर्थी. तर या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करत असताना आपल्याला एका झाडाचं पान लागणार आहे. ते पान म्हणजे झाड म्हणजे आघाडा, काही ठिकाणी याला अगड असं सुद्धा म्हणतात. मित्रांनो, आघाडा हे झाड भगवान गणपतींना अतिशय प्रिय आहे. शास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की आघाडा अर्पण केल्यानं गणपती बाप्पा आपल्यावरती लवकर प्रसन्न होतात. विशेषतः संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आघाड्याचं पान वापरल्यास आपल्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या दूर होण्यास मदत होते आणि आपल्या घरामध्ये धनवृद्धी होते. तर बघा मैत्रिणींनो, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी या आघाडाच्या पाण्याचा आपण उपाय कसा करायचा ते पाहूया. तर या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. मन शांत करून आपल्या मनामध्ये गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर जवळपास कुठेही आघाडा हे झाड उपलब्ध असेल तर तिथं जा आणि लक्षात घ्या, त्या झाडाचं पान तोडण्या अगोदर तुम्हाला तुमचा हात जोडून मनातल्या मनात गणपती बाप्पांना आणि त्या झाडाची क्षमा मागायची आहे. म्हणजेच बाप्पाची क्षमा मागायची आहे आणि झाडाची सुद्धा क्षमा मागायची आहे. आता त्या झाडाचं फक्त पान, एकच पान तोडायचं आहे. लक्षात ठेवा, फक्त एकच पान तोडायचं आहे. पण पान तोडताना मनात कुठलाही नकारात्मक विचार आपल्या नसावा. ते पान घरी घेऊन यावं, त्यानंतर पाण्याने स्वच्छ धुवा आणि एका लाल कपड्यामध्ये गुंडाळा. संध्याकाळी जेव्हा चंद्रोदय होतो तेव्हा चंद्रदर्शनानंतर गणपती बाप्पांच्या समोर दिवा लावावा. मोदक किंवा गूळ चणे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत असा नैवेद्य आपण अर्पण करायचा आहे गणपती बाप्पांना. त्यानंतर ते आघाड्याचं पान बाप्पांच्या चरणी ठेवायचं आहे आणि गणपती बाप्पांना मनापासून प्रार्थना करायची आहे की हे गणराया, माझ्या घरातील दारिद्र्य दूर कर, तसंच पैसा अडत नसेल तर प्रवाहात येऊ दे, माझ्या घरात लक्ष्मी मातेचा कायम वास होऊ दे, असं आपल्याला प्रार्थना करायची आहे गणपती बाप्पांना. यानंतर काय करायचं आहे बघा, हातामध्ये हे पान घेऊन सर्वप्रथम प्रार्थना करायची. यानंतर ते पान उचलून आपल्या घरातील तिजोरीत, कपाटात किंवा जिथं पैसा ठेवता तिथं ठेवायचं आहे. हे पान किमान एकवीस दिवस तुम्हाला तिथंच ठेवून द्यायचं आहे. सर्वप्रथम हे पान आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावरती प्रार्थना म्हणून ठेवायचं आहे आणि नंतर रात्री हे पान तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये, कपाटामध्ये कुठेही ठेवू शकता आणि एकवीस दिवस बघा तुम्हाला हे पान ठेवायचं आहे. अनेक लोकांना याचा अनुभव आलेला आहे की हा उपाय केल्यानंतर बघा काय त्यांना परिणाम त्याचा दिसून आलेला आहे. तर हा उपाय केल्यानंतर त्यांचे अडकलेले पैसे मिळू लागलेले आहेत, अचानक आर्थिक संधी चालून येत आहेत, तसंच घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होत आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या मनाला शांती मिळत आहे. तर म-, मैत्रिणींनो, हा उपाय करताना श्रद्धा सर्वात महत्त्वाची आहे. आपल्या मनामध्ये कोणतीही शंका ठेवायची नाहीये. फक्त मनामध्ये शंका ठेवून उपाय केला तर त्याचा परिणाम तुम्हाला मिळणार नाही. तर गणपती बाप्पांवर तुमचा पूर्ण विश्वास ठेवा आणि जर तुम्हाला हा उपाय आवडला असेल तर तो उपाय तुम्ही इतरांपर्यंत नक्की पोहोचवा. कारण का बघा, कारण संकष्टी चतुर्थीला केलेला हा छोटासा उपाय जो असतो त्याचं संपूर्ण आर्थिक भविष्य बदलू लागतं असं मानलं जातं. म्हणून तुम्हाला या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आघाडाच्या पाण्याच, पानाचा हा छोटासा उपाय निश्चितच करून बघायचा आहे. तर मैत्रिणींनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया तशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.